आपल्या भारतीय तत्वज्ञानामध्ये आमच्या महानुभाव पंथाने देखील कलशाचंच काम केलेलं आहे आणि म्हणून हा कलशरोहण समारोह जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या मराठीचं साहित्य इतक्या मोठ्या प्रमाणात रिद्धपूरला निर्माण झालं आणि आजही आमचे जे महानुभाव पंथाचे महंत आहेत हे जेवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साहित्य तयार करतात तेवढं इतरत्र होत नाही. ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो. जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे, त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही.